उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नागपूरमधल्या विजयगड या शासकीय निवासस्थानाबाहेर पोलीस सुरक्षा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली आहे. अजित पवारांच्या बंगल्याबाहेर अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे आणि गेल्या बावन्न दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी या अंगणवाडी सेविका आंदोलन करतात. दोन दिवसांपूर्वी नागपूर शहरातल्या व्हरायटी चौकामध्येही अंगणवाडी सेविकांनी चक्काजाम आंदोलन करत जेल भरो आंदोलन केलेलं होतं आणि आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विजयगड या बंगल्याबाहेर अंगणवाडी सेविकांचं हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानाच्या बाहेर आहे नागपुरातील विजयगड. मोठा पोलीस बंदोबस्त आता येथे लागलेला आहे आणि याचं निमित्त जे आहे ते अंगणवाडी सेविकांचं जे आंदोलन जे आहे गेल्या काही दिवसांपासून नागपुरात सुरू आहे, ते आज अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानी येऊन धडकलेलं आहे. मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका येथे जमा झालेल्या आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या सगळ्या जणी जमा झाल्या आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांचे आंदोलन सुरू होते. दोन दिवसापूर्वी व्हेरायटी चौकात सुद्धा त्यांनी घेराव टाकला होता, रस्ता जाम केला होता. त्यानंतर सातत्याने गेल्या पन्नास दिवसांपेक्षा जास्त काळापासून त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. ताई, काय सांगाल, आपलं हे आंदोलन सुरू आहे, काय मागण्या आहे आपल्या?
बावन्न दिवस त्रेपन्न दिवस झाले संपाला, तरी पण आमची दखल घेतली जात नाही. आज तर चेतावणी देत आहे उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही आणि मुख्यमंत्री साहेबांना पण, जर आमच्या ह्या मागण्या तुम्ही लिखित स्वरूपात जर दिल्या नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन होईल. आणि आज उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी आहे, पण उद्या आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन ठिय्या आंदोलन करणार.
आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तिथपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी भूमिका घेतली आहे. पोलिसांचा मोठा असा बंदोबस्त सुद्धा विजयगडच्या बाहेर दिसतो आहे. मोठे छावणीचं स्वरूप एका प्र-, प्रकारे आलेलं आहे, कारण की दोन दिवसापूर्वी ज्या पद्धतीने जेल भरो आंदोलन केलं आणि व्हेरायटी चौक रोखून धरला होता या अंगणवाडी सेविकांनी, त्यानंतर पोलीस सुद्धा अलर्ट मोडवर आहे. मोठ्या संख्येने महिला पोलीस कर्मचारी इथे आलेले आहे. शासकीय निवासस्थान आहे अजित पवार यांचं, आत्ता ते इथे राहत नसले तरी पोलिसांचा बंदोबस्त मात्र मोठ्या प्रमाणात आहे आणि या अंगणवाडी सेविकांचं हे आंदोलन येथे जोमात असं सुरू आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.